आईला तात्यांना तर पैसे मागितले तर बघ, पैसे तर जवळ नाही तर कोणाकडे तर घेतो मागून. हॅलो हॅलो, अरे अमोल, एक 2000 रुपये दे गेला का, जरा काम आहे रे अर्जंट. पगार झाल्यावर देतो की तुला. अरे माझा असेल किती 10 ना 15 हजार पगार, तुला त्यानं काय करायचं, देतो की तुला लगा पुढला पगार झाल्यावर. हा पाठव पाठव, तेवढं वडिलाला पाठवायचं आहे रे, काहीतरी गोळ्या घ्यायच्या त्या. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, लगेच पाठव लगेच पाठव. हां चालतं. बरं झालं का, झालं 2000 जुळणी झाली.
आईला तिकडं कोणतरी बसलेलं आहे लागा. काय बघू त्याला, मी बघतो. हो, 2 दिवस खाल्लं नाही राव ते पैसे.
अरे माझ्याजवळ नाही काय, मेज काय खाल्लं नाही, जा खाजा काय तर, तुझ्याजवळ पैसे नाहीत का?
अरे अहो भीक या पोटापुरतं द्या की राव काय.
नाही मला सांग, हे किती पैसे आहेत?
तुला का तू काय करायचं तुम्हाला?
हे हे 20-25 रुपये आहेत का नाही? मग खा जाईल नाश्त्यापेक्षा पोटाला काय तर खा जायचा मग.
हा, मग आता हे उद्याच बघाय नको हे आम्हाला.
अरे बाबा तुला कळत कसं काय नाही मला सांगायला.
आता कळत कसं नाही?
माझ्याकडे नाही तर पुढं जा म्हणलं तर पैसे द्या पैसे द्या काय लावलंय मागतो मागं बसणार.
आता भीक देत नाही म्हणल्या.
अरे बाबा नाही माझ्याजवळ, जा दोस्त बघ जा दुसरं घर.
अवघड आहे गड्या राव, असं कुठं असतं बे?
कशाला अवघड आहे काय, माझ्याकडे पैसे नाही म्हणजे कुठलं देऊ पैसे सांग बरं तुला भाऊ.
द्या की राव पैसे.
अरे बाबा नाहीत पैसे रे. बघ दुसरं घर एखादं बघ जा, माझ्याकडे नाही तर पैसे.
हा
हा मग तू तू म्हणशील टोपी बिपी घालून टी शर्ट घालून बसला, हे पैसे माझ्याकडे नाहीत पैसे, मी इथं 15 आणि 20 हजार काम करतोय.
अरे भीक देत जा पोरा बाळांना, तुम्हाला सुखी राहताला तुम्ही बायका पोरांना का नाही अहो आशीर्वाद लागल. असं करून चालतंय, द्या की राव भीक.
थांब थांब तुला दाखवतो. ही ही बघ, हो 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 केस गेले तिला काही, अजून माझं लगीन होईना आणि तुझे पोर बाळाने कुठं दुसरं.
भीक दिल्यावर मग आशीर्वाद घेतल्यावरच पोरं बाळ होते ते, असं कुठं असतं बे?
अरे बघू बघून थांबलोय, ती बायको बघू बघूनच भीक लागली मला आणि माझी केस गेली ती.
आता असं कुठं असतं बे? बायको बघू बघून केस जाते ती बे.
अरे बाबा एक पोरगी बघायला जायला 5000 रुपये खर्च येतोय.
अहो आशीर्वाद लागल, पैसे दिला का आशीर्वाद लागतो, लवकर पोरगी मिळते, सगळं होतं, पोरं बाळ होते ते, सुखी राहताया.
अरे बाबा हा अजून ही पोर अजून काढतो रे मला, मी आत्महत्या करेन बाबा सांगतो. माझं लग्न होईना, माझं वय आता 50, आता मला कोण पोरगी द्यायला सांग बरं बघू.
आशीर्वाद लागले, पैसे दिल्यावर आशीर्वाद लागतो, लग्न लग्न होतं.
काय नाही बघ माझं, मी फक्त आता आई वडिलाला सांभाळायसाठी जगतोय, काम करतोय.
हा
आता माझं वय 50 आहे, मला आता पोरगी मिळेल आणि माझं लग्न होईल आणि हे मी सगळं विसरून गेलोय. उगा काय तर माझ्या पोटात खडं कालवू नकोस आता.
मग आता एकट्यासाठी काय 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 करणार आहे? भीक द्यायची असते जरा का नाही आशीर्वाद घ्यायचा असतं.
अरे पण तुला सांगितलं कळतं का नाही, माझ्याकडे पैसे नाही मिळेल, जातो निघून.
आयला काय राव, असं कुठं असतं? द्या की राव.
ए अरे इथं कोण आहे ते का रे? अरे नाही म्हणून सांगितलं तुला कळतं का काय रे?
जा पुढलं घर बघ जा एखादं. अरे काय हे भिकारी म्या बघितलाय, जगाआगळाच भिकारी आहे. डिहरी लागा त्याची कसली आहे ज्या आईला हे सगळा कामधंदा करण्यात आणि हे 20,000 पगार सोडून भीक जर मागत बसलो तर घरची सुखी राहतेली, पण ह्या इज्जतीला ना आबरूला ऐकून आपण गप बसतोया. हे जे डिहरीत लगा रोज कमीत कमी 5 ते 7 भाकरी सकाळी जात असतील, 5-7 भाकरी दुपारी आणि 5-7 संध्याकाळी. आणि हे भिकारी आहे म्हणतोय, चष्मा घालतोय 7 आणि 8 हजाराचा. अरे ते गळ्यात माळा आहे ते पंढरपुराची विठ्ठलाची, ते मांसाहारी काय खात नाही, मग ह्याला एवढं पैसे लागते तर कशाला, मला काय कळत नाही. आता त्याला बोलवून घेतो आणि त्या संग चर्चा करतो, ते नक्की इन्कम तर किती आहे. ओ
काय मालक, कशाला बोलवलो?
इकडे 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 इकडे, अहो घे खुर्ची घे, बस सांगतो तुला.
अहो मी खाली चांगला आहे.
मी घेतो नाही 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 नाही, असू दे, बस बस, तुला सांगतो माझी हिस्ट्री सांगतो.
बसतो म्हणताय, बर बसतो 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 बसतो.
बस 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 बस. हा तुला माझी स्टोरी सांगतो आता, ऐकून घे फक्त.
हा हा बोला की. हा
आता ही तुझी बॉडी बघ, तूप खाल्लेली बॉडी आहे.
हा
ही डिहरी बघ, हो अगदी असं म्हणजे टाईट आहे, टाईट हालत नाही.
हम्म, हम्म,
हा आणि माझं बघ, हो माझं दंड बघ.
हा.
अरे बाबा 12 8 ते संध्याकाळी 8 काम करावं लागते, तेव्हा फक्त 20,000 रुपये पगार मला मिळतो. तुला किती मिळतात पैसे महिन्याला?
महिन्याला मला 50-50 हजार मिळत असतील.
50,000?
हा, 70-80 हजार मिळून जाते.
बर, 80,000 रुपये मिळते सीझन असल्यावर.
होय.
मला शिकवता का भेक मागायला? लगा तुला आता माझ्या किस्सा आहे का ऐक आता, आता लय काय बोल नको, तू आता माझ्यापेक्षा खरोखर मोठा आहे.
हा हा
आता भिकारी तो आहे का मी, फक्त मला सांगा.
हा
मला पगार आहे 20,000 रुपये.
हा
सकाळी 8 ते संध्याकाळी 8, 12 तास ड्युटी आहे, काम करायला लागतं.
बर. हा
त्यातलं वडिलाच्या औषध गोळ्यासाठी गावाकडे पाठवावं लागतात 8,000.
बर. हा
किती राहिले पैसे? 12,000.
12,000 राहिले.
बरोबर, 12,000 रुपये राहिलं.
हा हा
12,000तलं खोली भाडं जातंय 4,000 रुपये.
हा
किती राहिलं? 8,000 रुपये.
हा
हा 8,000तनं ही मोबाईल एक हप्त्यावर घेतलाय, ह्याला एक 3,000 रुपये लागतात.
हा बर. हा
किती झालं? 8,000 3 गेलं, राहिलं 5.
हा राहिले की.
हा ये जायला कंपनीतनं खोलीवर आणि खोलीतनं कंपनीत जायसाठी एक 3,000 रुपये लागते.
हा बर. हा 2,000 रुपये.
किती राहिलं? 2,000 रुपये. हा ह्या आता 2,000 राहिले तर ह्या 2,000तले 1,500 मेसला जाते.
हा बर. हा
आणि सकाळी एक चहा आणि संध्याकाळी एक चहा, महिन्याचं चहा नुसतं 60 चहा जर धरलं तर हे 600 रुपये जातात.
हा हा हा
मग आता माझ्याकडे पैसे राहिले किती मला सांग? 500तलं 600 रुपये गेलं, किती पैसे राहिले तेवढं आता मला सांग.
आईला माझ्यापेक्षा तूच मोठा भिकारी आहे की लागा.
मग आता मी सकाळपासून जेवण केलं नाही, नाश्ता नाही, तो जर 50 रुपये दिलं तर मिसळ बिसळ तर खाईन मी जाऊन. माहित आहे का, 50 जरी दिला असता जरा नाश्ता केला असता, मिसळ बिसळ काय तर खाल्ली असती. द्या की 50 रुपये.
लगा भिकार्या, माझ्यापेक्षा भिकारी आहे लगा. इधर इधर आता देतो.
स्कॅनर स्कॅनर ही कर.
आयुष्यपत फोन आहे तुझ्याकडं?
मग.
आला का 25,000 फोन आहे की?
अरे, ही काय घेऊन बसलाय? माझी गाडी आहे तिथं मर्सिडीज, माहिती आहे का?
अरे भिकारी, तुला का लयच तालाकडे आहे की. मार मार मार, 8 दिवस तेवढी तर मजा होईल हा.
ही भिकारी आहे, माझ्यापेक्षा भिकारी आहे तू. खा महिनाभर. हा, आलं का?
हा, आलं आलं आलं.
हा.
पाचशे आला.
खा महिनाभर आईश कर.
आता एक 8 दिवस टेन्शन नाही बघा, रोज नाश्ता होईल.
हा. माझ्यापेक्षा भिकारी यायला का तू हे?
आणि परत 8 दिवसांनी येणार आहे का इकडे तुम्ही?
नाही, येतो की, तुला सारखं द्यायलाच येतो की.
आता मला सांगा, तुम्ही भिकारी तुम्ही आहे का मी?
तू आहे भिकारी.
आणि मग तुम्ही भीक मागत जाऊ नका हो. आणि तुम्हाला मागत जर कसं ना, तुम्ही आता मला 500 दिले तर चांगली गोष्ट आहे, दिलेली चांगली गोष्ट आहे. येत जाऊ पुन्हा असंच भीक मागत तिकडे, बरं का?
म्हणजे तुला द्यायलाच येतो.
अहो, असलं भिकारी भेटणं मला लय चांगलं आहे हो. मला आता पैसे आता मी आज तुम्हाला माझी सत्य परिस्थिती सांगितलं का नाही आता?
नाही नाही, सांगितली बरोबर आहे. सगळं तुझ्यासारखंच भेटल्यावर मी काय करू? हा, पुन्हा मला सगळं काय लागेल की.
अहो, एखादं ह्या भीक मागून पैसे घेतले, जागा घेतलेले ऐकायला लागते त्या काय तुम्हाला?
मग काय करायचं हा?
अवघड याच्यावर बसून खावा की मग घरी बसून कशालाही भीक मागत बसताय असले.
लगा ही तुला लगा लई लगा तू मग लईच भिकारी मोठा दिसतोय हा?
ए, बरं असं करा की मी पण येऊ का तुमच्या संग?
कशाला तू
50,000 येत असलं तर माझं 30,000 शिल्लक राहतील राव.
हा,
मग तुम्हाला कमिशन देतोय की 10,000. मला जर 50,000 झालं तर 10,000 तुम्हाला देतो, 40 मला येतील, काय फरक पडतोय?
येता येता म्हणताय?
हा.
बरी, चला.
चला.
चला चला चला.
चला, जातो मग.
चला.
चला, मागू भीक आपण दोघं मिळून मागू भीक.
चला. चला चला.
हा, दोघं मिळून भीक मागू उद्या. बस की, बस.